तो ये मेरी बहन के लिए है। देख, तू कभी खुद को अकेला मत समझना, हालातों से लड़ना और मजबूत बने रहना। पर जब कभी जरूरत लगे ना, मुझे जरूर कहना। जब कभी हिम्मत हारने लगे तो तेरा भाई तेरे साथ है, ये बात हमेशा याद रखना। चल, हैप्पी राखी, हमेशा खुश रहना।
नाही बाबू, तुझं नशीब बसलंय.
हा, बघ, दीदी बघ काय म्हणते, हात दे, हात दे. बाबू, काय खातोय रे तू? हा, काय खातोय बाबू? काकाने घातलेले कपडे खराब केले रे बाबू, एवढे लवकर रे तुम्ही. हे गाईस, सो ना आता एसकेचं Rakshabhadan झालं, आता आमची वारी. तर आता आम्ही जस्ट आलो आहे. पहिले ना ATMमध्ये आलो आहे, ATMमधनं कॅश काढून घेऊया. आणि एसकेचा फोन वाजतोय, तर कॅश घेतो पहिले काढून मस्तपैकी. एकदाच काढतो म्हणजे काय टेन्शन नाही. 10-10 वेळा यायला मला पैसे लागणारच होते, सो काढायचे आणि मग पटकन जाऊया एसकेला घ्यायला आणि बाबूला घेऊन मग आपल्या घरी जाऊया Rakshabhadan करायला. आज काय आलं माहिती काहीच, ATMमध्ये ना दोन ATMमध्ये गेलो, पैसेच नव्हते. म्हणजे आज भरपूर खर्च आला भावांना. चला मग आता जाऊया आता गपचूप आपल्या घरी. एसकेला घेऊ. 3 दिवसा ATMमधनं काढले आणि पैसे जितके पाहिजे तेवढे. तर झालं आपलं काम. आणि आता ताई येऊन वाट बघते ताईला, कारण लवकर जायचं. त्यांच्या जिजू आहे ना, तर दीदी पण येणार आहे ना, तर तिकडे पण Rakshabhadan आहे, तर त्यांना पण करायचं. म्हणजे इकडे पटकन आपण लवकर जाऊ, Rakshabhadan करून मोठी दीदी जाईल आणि दोन दीदी आज राहायला येणार आहे आपल्या घरी. तर इथे मिठाई बघ कशी ॲपल आहे, इथे काय माहिती आहे स्ट्रॉबेरी आणि काय आहे पान टाईपमध्ये काहीतरी आहे.
Dragon fruit.
ताई घेऊन आली मिठाई आणि इथे काजू बर्फी. काय आहे? ड्रॅगन नाही, पान टाईपमध्ये काहीतरी. तशीच टेस्ट आहे, पान सारखीच आहे.
पाणी.
मस्त आहे. आता Rakshabhadan चालले अजून. हो, प्रथम किती राख्या बांधल्या, बाप रे बाप. प्रथमला स्कूलमध्ये सर्व पोरींसोबत राख्या बांधून टाकल्या. मी आलोच नसतो आज स्कूलला. मग काय गेला तो स्कूलला? सुट्टी घ्यायची ना.
पेपर होता.
हा का? बरं फसवलं तुम्हाला टीचरने.
चांगलं शिकव ना त्याला.
एवढ्या राख्या बांधल्या की वर्गातल्या जे 20 पोरी ते 20 राख्याच बांधले. किती वाजे ते 2000 रुपये वाटण्यातच गेले ते.
बाबा म्हणजे पुढं काढू.
हां, डन.
काढतात आहे का नाही?
शक्ती भाऊ आपल्याला फ्लॅट घेऊन दिलाय. तुम्हाला कोणा पण फ्लॅट घ्यायचा असेल ना कल्याणमध्ये, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. नाही शक्ती भाऊ, सर्वीकडे भेटेल ना? हा, काढले फोटो निघतात ते, फोटो व्हिडिओ सर्व निघतोय. बापा यांनीच दिले घेऊन आपल्याला फ्लॅट. तर ताईने ओवाळायला घेतलं आहे दादाला. तर पहिली ताई आली, ती मोठी आली, आणि नंतर दुसरं ताई येणार आहे. तर आता ते Rakshabhadan राखीबंधन घेणार आहे.
वाईट वाईट.
पहिला पहिला.
ओ.
तर आता ताई राखी बांधतात आहेत यांना. इथे बघा, व्हाईट सनस्क्रीन राहिली.
तो ये मेरी बहन के लिए। देख, तू कभी खुद को अकेला मत समझना, हालातों से लड़ना और मजबूत बने रहना। पर जब कभी जरूरत लगे ना, मुझे जरूर कहना। जब कभी हिम्मत हारने लगे तो तेरा भाई तेरे साथ है, ये बात हमेशा याद रखना।
तुम्ही इकडे बघू नका.
चल, हैप्पी राखी, हमेशा खुश रहना।
हे गाईस, तर आता आम्ही निघलेलो आहे ते म्हणजे आमच्या लेकराला घ्यायला. तर आता मोठी ताईला ना जायचं होतं बाहेर, तर प्रथम बिचारा बाईक घेऊन आला ताईला घेऊन. कसं बघता बघता ना छोटा होता प्रथम आणि एवढा मोठा झाला कधी समजलंच नाही ना ग बाबू.
पोरं लवकर मोठं होतात, कामाला येतात.
तर आता मला ताईने राख्या बांधल्या, तर दोन बांधल्या, कारण का आमच्या घरामध्ये ना तीन बहिणी आहे, तर चार राख्या बांधतो आम्ही, तीन मेंगडा नको म्हणून. तर आता दुसरी ताई आलीच घरी, तर बाबूला घेऊन जाऊ इशूसोबत बाबूला खेळायला. आणि दीदी दीदी करून तर लय मोठा घरामध्ये गोंगाट होणार आहे. तर let's go आणि कंटिन्यू राहा. आजपासून ब्लॉगिंग Rakshabhadanपासून रोज येणार, कारण का दादाचा मोबाईल आलाय आणि मोबाईल आपला दादाचा आला म्हणजे आमची बायको पण खुश झाली. असं ना वाटत होतं ना बाबू काहीतरी हरवलं आपलं.
मला तर ते असं वाटत होतं का मग व्हिडिओ खूप छान येतात ॲक्च्युली यांच्या मोबाईलमध्ये, माझ्या मोबाईलमध्ये खूप बकवास येतात.
हा
आणि प्रमोशन अख्खं आम्ही सगळं सगळं मॅनेजच फोनमध्ये करतो.
व्हिडिओ फोटो फक्त ना माझ्या मोबाईलमध्ये सर्व भारी आहे, पण मी ना तो 2.6 एक अपडेट मारलेला साईडवर ना. ॲपल तुम्ही पण कोण पण यूज करत असेल ना, 2.6 आहे, 2.6 करू नका, 1.8 1.9 तेपर्यंत ठीक आहे. आता हा अपडेट जेव्हा आपल्या ऑफिशियल साईडवरनं येईल ना तेव्हा मारल्यावर ना काय नाही, पण आता आलाच नव्हता, मी बाहेर जाऊन किडे केले म्हणून जराशी वाट लागली, पण काय नाही. Rakshabhadan आणि ना आम्ही आता आमची ताई, चलो ए जाता बाबू आला, चल बाबू चल शौर्य बा कॉपी घे,
चल दीदी आली घरी. एक दीदी, एक दादा गेला, एक दीदी आली आता.
चल
बघत नाही.
चला.
बाय बाय कर डाडाला, मला बाय बाय कर सोडू.
तुझे दुसरे कपडे घाललास? गाईज फायनली बाबू आलेला. सांडला असता आता कॉफी.
बाबू ना आला, तुम्हाला खरं सांगू मी, मला ना छोट्या पोराचं समजतच नाही. मी मला पण एवढ्या छोट्यापणी समजत असेल. हे चॉकलेट खाऊन घेतली आणि फक्त बिस्किट दिला.
हो, तुम्ही पण तेच केलं सगळ्यांना, मी पण तसंच केलं.
हा मी केलंय, पण एवढ्या एवढ्या कमी वयात ना असं केलं का बेटा? 5-6 वर्षात ठीक होतं, पण आतापासूनच हे सर्व.
ए खतुरकच काय बघतोय
बाबू काय खाल्लं तुम्ही चॉकलेटचा? तर बघा
ते सूर्य बघायला एवढा त्रास होतो डोळ्याला, तरी बघतोय. नको, खा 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 तू खा.
बघून बघून ते डोळ्याचे जरा ना हे वाढवायचं तुझ्यासारखं कमी होईल नाही तर. तेव्हा त्याची पण चॉकलेट खाईल आणि देईल माझ्या हातामध्ये दोन दिले बघा. बाबा काय करू मी, खाऊ खाऊ लगेच जवळ गेला नाही हो.
तुमच्याकडे गेली गाडी.
गेम खेळतोय आणि ते दिदू आहे, दिदीला मोबाईलच देत नाही. आणि त्यांचा बाबू आत्तू शब्द, बाबू आत्तू बोल, आत्तू त्याशी रात्री कसं बोलत आत्तू आत्तू बोल बाबू, आत्तू बोल.
हा,
सुरू
थांबा, त्यांचं मन भरून गाड्या
स्वराज बाबू आत्तू बोल.
त्या यांची ट्रेन चालत आहे तेवढ्या गाड्या सोडून.
ती कुठे गेलेली यार?
कुठले बाबूला बघत आहे.
बाबू काय खातोय रे तू? हा काय खातोय बाबू?
गेली पॅन्ट पण खराब झाली.
काकाने घातलेले कपडे खराब केले रे बाबू, एवढ्या लवकर रे तुम्ही.
Rakshabhandanला घालते, दुसरे घालायला लागले.
ए? ए? स्वरूप बघा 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 स्वरूप
बेसिन मधनं निघतात मग.
का आलं? ए, तो पाणी घाण असेल बाबू, नीट धु पहिले.
जीन्सच्या.
बाबा, तुझी जीन्स आहे.
असंच तो मला उड बोलतोय गाडी चावी.
सो गाईज ना, आता ना आपण Rakshabhadan करणार आहे. सो कपडे चेंज केलेले आहे का? कारण का आता दुसरी ताई आलेली आहे. मगाशी शूट झाला आपल्या एका कपड्यावर. Rakshabhadan खूप मस्त झाला. हा दिवस आपण वर्षभर वाट बघत असतो. एक ताई म्हणजे आपली बहीण जेव्हा घरनं जाते ना तेव्हा समजतं. तर आम्ही लई छोटं होतो. आमच्या ताईंचे खूप जास्त लवकर लग्न झाले, कारण का मी सर्वात लहान होतो. माझं एज खूप कमी आहे, दिसतं खूप जास्त मोठा वाटतो लय, पण मी छोटा आहे सर्वांमध्ये. आणि आमचा दादा 2 नंबर आहे, त्याच्यावरती 3 नंबर ताई, मग 4 नंबर ताई आणि 5 नंबर ताई. म्हणजे आम्ही 3 ताई आणि 2 भाऊ आहे, असं आमचं कुटुंब होतं. आम्ही खूप छोट्याशा घरापासून सुरुवात केलेली. तुम्हाला माहिती, चाळीच्या एवढ्या घरात आम्ही 5 जणं राहायचो. 5 जणं आम्ही, आम्ही पप्पा आणि मम्मी, 7 जणं राहायचो. तिकडनं आज आम्ही इथपर्यंत आलो, एवढ्या मोठ्या घरामध्ये सर्वजण एकत्र. आणि आत्ता सर्वांचे लग्न झाले ताई लोकांचे. तर आता इशू आणि बाबू हेच आता 10-10, 12-12 वर्षाचे पोरं झाले त्यांना, छोटे छोटे. मग तुम्ही समजा, आता माझ्या मोठ्या ताईचा पोरगा आहे ना तो प्रथम, तो आता 15 वर्षाचा, तो 10वीला आहे. म्हणजे ती मोठी ताई सर्वात मोठी, पहिल्या राखी बांधली ती. आणि दुसरी ताई आहे, तर हिचे पण पोरं आता 10-12 वर्षाचे झाले बघता बघता. सो खूप म्हणजे लवकर आम्हाला समजलंच नाही कधी ताईंचे लग्न झाले आणि परत ना बाबू एवढे मोठे झाले. आणि आता आम्हाला समजतं, जेव्हा आपल्या स्वतःला पोरं होतात ना तेव्हा समजतं. आता मला तर समजा मुलगी नाही आहे, पण पोरगा आहे. बाबू तर इकडेच असेल लग्न झालं तरी. तर काय बोलते एसके?
काय नाही आता.
तुझं कसं होतं सफर तुमच्या घरनं असं लग्न होऊन इकडे यायचं?
खूप डेंजर होता.
डेंजर होता ना. म्हणजे एसके त्याला खूप जास्त लाड व्हायचे. एसके म्हणजे तिकडे लाडकीच होती सर्वात जास्त, तिच्या भावापेक्षा जास्त लाड व्हायचे.
कशाला काय काय आणलं रे?
नाही एसके, भावापेक्षा जास्त लाड व्हायचे ना तुझे? एसकेला सर्वात पहिले कपडे बिपडे सर्व भेटायचे.
अजून पण.
आणि एसके यांची तरी परिस्थिती म्हणजे चांगली होती बँकेमध्ये, बा अण्णा बिन्ना यांची जमीन मी तेव्हा तिकडे होती. आमचं तर परिस्थिती तेव्हा एकदम खराब होती. म्हणजे ना आमचं कसं होतं, खराब होतं म्हणजे आम्ही मिडियम क्लास होतो.
आपण कधी एकमेकांना बघितलंच नव्हतं.
आम्ही दुकानात बिझनेस करून करून म्हणजे पैसे कमवत कमवत इथपर्यंत आलो. त्या टायमाला मी हा रूम घेतलेला. आमचं लोन पण पास नव्हतं होत. तुम्हाला सांगतो खरी बात, लोन पण पास नव्हतं होत, पण आम्ही आमच्या बिल्डरनी खूप चांगला सपोर्ट केला होता आम्हाला. तर बिल्डरचं नाव आहे दीपक भंडारी काही करून आहे, दीपक पॅराडाईज बिल्डिंग आहे उंबरगावात. एवढा मस्त बिल्डर होता ना त्या टायमाला, त्यांनी सपोर्ट केला. मग आमचा 2 BHK flat झाला. आम्ही जो 1 BHK flat घेतला होता, सो आम्ही कॅश पैसे भरलेले 20 लाख रुपये आणि नंतर बाकीचे 2 लाख, 3 लाख, 1 लाख असे करून करून देत होतो त्याला.
संजीव चाललाय का आता?
हां सुरू.
तो आहे ना. खूप छान एक दिवसात तुमचा एक सगळं द्यायला.
बघा, नाव घेतलं जस्ट आता मी राखी बांधून जाणारच होतो. ते बघा आमची ताई आली आहे, तिसरी ताई. ताई काय एवढ्या लवकर आली?
दाजी आले. ए बाबू, हे बघ बाबू वाट बघतो कधीच्या. बाबू, हे बाबू, आत्तू आलो, आत्ती, आत्तू बोल, आत्तू बाबू, बाबू, आत्तू पप्पी दे, पादे एसके. ए बाबू पादे आतूला, सोरू पादे. अरे गुड्डी काय गुड्डी
कुठे आहे नाही कुठे?
घाबरला. जा बाबू. बाबू चॉकलेट दे, चॉकलेट चॉकलेट.
सगळं गोड गोड आवडतं.
बाबा हात दे, हात दे दीदीला, हात दे बाबू.
सरळ बसायची त्याला परत.
परत बस त्याला वरती.
तो दिसतच नाही.
थांब थांब थांब.
वरती बस, वरती बस परत. हा बस वरती, तिकडे बस, वरती वरती बस. हा तिथे बस, हा बस या. हा, हात दे दीदीला बस, हात दे बाबू, हात दे.
हा.
हात दे, हा. हा, हात दे बस, बस, हात दे बाबू.
स्वराजचं Rakshabhadan.
हे बघ अशा हात दे दीदीला लावा.
असं दे, असं दे. लय स्ट्रगल आहे बाबा ही. Rakshabhadan करायला तर टेन्शन आहे बाबू तुझं. नशीब बसलाय.
हा बघ काय म्हणते दीदी, बघ काय म्हणते, हात दे, हात दे.
हा नाही नाही नाही, टॉक टूक नका कर. त्याला वाटलं काहीतरी वेगळंच. काय आहे?
तुला काय झालं?
काय आहे?
तुला काय झालं?
टाकटूक करतात ना,
तुला काय वाटलं?
त्याला वाटलं चिडवतात ते त्याला.
बरं बोलतो काय?
काय आहे?
काय आहे? स्वराजचं काय?
हा पाय जवळ घे, मांडी घाल मांडी. मी बघ कशी बसली आहे. हा हा गुड बॉय. हा मांडी मांडी बरोबर.
आणि बाबू हे पैसे दे ना.
स्वराजचं Rakshabhadan चालू आहे. हा हा नीट बस,
बाबू, बाबू, लाईट बघ, लाईट बघ, लाईट बघ, लाईट बघ.
नीट बस, मांडी घाल.
बाबू लाईट बघ, लाईट बघ.
हातात हातात हातावर हातावर. ए, हा नाही नाही काय
तुला काय बोलायचंच नाही.
देते ना, थांब ना मग.
ती जाऊ दे ना, खेळायलाच दे, हातातच दे, हातातच दे, हातातच दे.
हातात दे.
त्याच्या हातात मस्त वाटली असती फोटो काढायला.
थांब.
आणि जय जय कर आता उठून. उभं राहता, उभा राहा, उभा राहा.
बाबू जय जय कर.
हा टिक्का लावतो दीदीला. हा लाव लाव लाव.
लाव टिकी लाव दीदीला.
बाबू बाबू इकडे अजून Rakshabhadan बाकी आहे.
हा टिका लाव दीदीला.
सगळं चेक करू नको, नंतर कर. हा टिक्का लाव, चल दीदीला लाव.
लाव, चल लाव.
दीदीला लाव, दीदीला, दीदीला, दीदीला.
एका हाताने हळदी कुंकू.
कुंकू लाव.
कुंकू लाव.
हा, बस झालं, चला उठा.
हाताला बस झालं. ये झालं झालं, बर्थडे झाला, उठा.
चल रे. चला, झालं तुझं, आता माझी बारी. चल जा.
बुबू कुठे गेला?
इकडे फोन लावला.
हा, आतमध्ये जा. इकडे दादा बघ, आधीची व्हिडिओ बघायला जा.
तुझून एक आणलेला आहे शाडू. तुझी थांबली का?
बाई, पाकिट नाही का?
म्हणजे दुपारी चाललेल्या, पण या ताईंसाठी थांबले होते एकसाथ करायला.
आमचा नेहमी लेट.
आमचं तुझं.
हा, आमचं.
ओय, आतमध्ये ये.
मला वाटलं आज दुसऱ्या दिवशीच राखी बांधायला येते काय. आता मी जाणार होतो घरी, तुम्हाला डायरेक्ट घरीच येणार होतो मग तिकडनं.
हे जाणार होते बोलले, मी आता 1 वाजताच येतो बोलले.
मग तिकडेच मॅच आहे ना माझी, जिमची मॅच आहे.
हा,
हा, मग आम्ही घरीच जाणार होतो की मी.
मी बोललो आता घरी जातो, बोललो डायरेक्ट तिकडनं रात्री मॅच खेळून.
मी
चालू करतो रे.
आला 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 आत्ता पण इकडे पण.
आला, ये पाय दाखवा तुमचे पाय.
हा.
हा, पाय द्या.
बस बस, नको बाबू, राहून दे.
बस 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 बस.
नाही नाही.
अरे बापरे,
कोणता आशीर्वाद?
पाय वगैरे वरती घेऊन.
इच्छा ही नको. लागली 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 लागली. नको बाबू, हा होईल.
तुमच्या
नको रे.
बाबू.
पूर्ण लक्ष देऊन येतो. तुम्ही काय बोलता ते.
ए ए.
चला.
नको काय, तुम्ही खराब करेल तो.
काय आहे? लावला.
लावतो तो.
बरोबर लावतो
बरोबर.
काय करू?
थांबा.
मामाला लावजा, मामाला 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 लावजा. ठीक आहे, लाव.
टीका आता तुला लावशील का?
संपा. ह्याला घे, त्याचाच फोटो काढा खाली.
आले दादा पण.
कोणाची गाडी? कोणाची आहे बघ, मोबाईल बघ, मोबाईल आहे बघ. हे बघ कोण आहे, कोण आहे, कोण आहे, हे बघ कोण आहे, कोण आहे? हा.
ती काच खोलला नाही तर काही पूर्ण.
आहे आहे. चॉकी आणलं का चॉकी?
पाऊस थांबला, लगेच गरम होतो ना.
बाबूला कुर्ता नाही घातला तुम्ही आज?
घातलं तर खूप वेगळाच वाटत होता.
काका काका कुठे काका?
यावर्षी नवीन नव्हता म्हणून जास्ती हिरवे पिवळे.
काकाला सांग ना, काका फोडून देतील.
दे फोन. हे घे. हे घे.
ब्लॉग चालू आहे आणि मी इथे मागे काही
चला राव. अरे लॉलीपॉप तुझे काय मध्ये रे?
ए बाबू.
दादा आला, बाहेर गेला जिमला, तर आता वर्कआउट करून आलेला आहे. आता ताई राखी बांधते त्याला, दुसरा 2 नंबर. आणि तिसरी ताई आमची, एक तर सकाळी बांधलेल्या 2 राख्या ताईने मोठ्या झाल्या. लगेच आवरला पण दादाने, आता भाजून गेलता.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे करायचा आहे.
Happy birthday to you.
बघायला आला टिक्का. ए, हात लावला तू टिक्का.
आम्ही तुझा कपडा खराब करीन तो आता. घे. कपडा वाईट आहे ना, वाईट आहे ना. कुंकू लावतोय बघा सर्वांना, कुंकू घेतो, हळद घेतो, लावतोय.
दीदीला लाव जा, दीदीला.
ऐकतोय का तो कान बंद
बाबू बस झालं.
त्याला टिक्केच लावायचे.
ऐ. बस बस.
हा, गाडीला पण लावलं.
मी पण आणते.
व्हिडिओ काढतो, फोटो मध्ये मध्ये काढेल. दीदी बूम गेली.
सो गाईज, आता जस्ट Rakshabhadan सेलिब्रेशन झालं आणि या टायमाचं Rakshabhadan खूप मस्त झालं, गेल्या टायमापेक्षा मस्त झालं. फक्त आमची एक ताई जशी लेट आलती आणि एक ताई लवकर होऊन गेली, तर त्याच्यामुळे तिघी एकसाथ नाही भेटू शकल्या. पण आता ठीक आहे, झाला सेलिब्रेशन. सर्वांच्या घरी कसा प्रॉब्लेम असतो, त्यांचे जिजू आमचे, तर त्यांच्या पण बहिणीकडे त्यांना जायचं होतं, तर ते जास्त वेळ थांबले नाही. ते बोलले नंतर येऊ, आपण एकसाथ राहूया. आता आपल्या नवीन घरी जाऊ ना, तेव्हा तिघी ताई येईलच आपल्या घरी मस्तपैकी आपल्याला हेल्प करायला. तर तेव्हा आपण सर्वजण ब्लॉग कंटिन्यू करूया फॅमिलीसोबत. आणि आता आपण चाललेलो आहे ते म्हणजे क्रिकेट खेळायला. आज जिमचे मित्र सर्वजण मॅच घेतलेली आहे, तर मजा येणार आहे. तर let's go. आणि आता क्रिकेट खेळू आणि तिकडनं मग डायरेक्ट जाऊ घरी. बापू आता एक ताई तर राहणार आहे, एक ताई घरी जाणार आहे. म्हणजे कसं कल्याणच्या दोघी ताई आहे ह्या, तर टेन्शन आहे, जवळ आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड लव्ह you. असे तुम्हाला रेग्युलर ब्लॉग बघायला भेटणार आहे मिस्टर सँडी अँड मिसेस कोमलच्या चॅनलवर. तर डिचू.